लग्न म्हटले की खर्च. खर्च म्हणजे एकतर जमविलेली संपत्ती खर्च करणे किंवा कर्ज काढणे आणि वाढत्या महागाईच्या जमान्यामध्ये उदरनिर्वाह करणे, शिक्षण करणे अत्यंत कठीण झाले आहे. कर्ज काढल्यावर त्याची परतफेड करणे आणि ती न झाल्यास मुलाच्या मुलीच्या आईवडिलांना आत्महत्याशिवाय पर्याय राहत नाही. अशा प्रसंगी गरीब, शेतकरी, शेतमजूर, कामगार, अनुसूचित जाती, V J N T, O B C, सर्वजातीय, स्वजातीय, आंतरजातीय सामूहिक विवाहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करणाऱ्या वधूवरांना संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून शासकीय अनुदान मिळवून देण्याकरता प्रयत्न करण्यात येणार आहे. तसेच या विवाह सोहळ्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष समाजसेवक नितीन कदम यांच्या वतीने मुलीचा भाऊ म्हणून, वडील म्हणून ते स्वतः सर्व मुलींचे कन्यादान करणार आहेत. असे म्हणतात की लग्नगाठी स्वर्गात बांधल्या जातात, त्यासाठी मानवी प्रयत्नही तितकेच गरजेचे असतात. सुयोग्य जोडीदाराच्या निवडीचा क्षण हा अत्यंत महत्त्वाचा क्षण असतो. अशातच संपूर्ण शहरामध्ये बहुचर्चित असणारी संस्था संकल्प बहुउद्देशीय संस्था ही समाजसेवी नितीन कदम यांच्या नेतृत्वामध्ये भव्य सर्वधर्मीय आंतरजातीय सामूहिक विवाह सोहळा याचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा भव्य मेळावा शुक्रवार दिनांक सोळा जून म्हणजेच संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेला आहे. हा सामूहिक विवाह सोहळा जाधव पॅलेस, बडनेरा रोड, अमरावती येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आलेल्या सर्व पाहुण्यांच्या जेवणाची व्यवस्था, photo shooting, band Jadhav palace, Badnera road येथील वातानुकूलित सुसज्ज मंगल कार्यालयामध्ये हा सोहळा पार पडणार आहे. वधू सर्व वधूंना साडी, चोळी, बांगडी, मंगळसूत्र व नवरदेव यांना सुद्धा आकर्षक भेटवस्तू देण्याची व्यवस्था येथे करण्यात आलेली आहे. तसेच डॉक्टर रुपेश खडसे यांचेतर्फे मोफत वाहन चालक परवाना सुद्धा देण्यात येणार आहे. तरी सर्व जातीय आंतरजातीय वधूवरांनी व वधूपित्यांनी वरपित्यांनी या गोष्टीची दखल घेऊन सामूहिक सोहळ्यामध्ये आपले योगदान द्यावे अशी विनंती सुद्धा संकल्प बहुउद्देशीय संस्थेच्या द्वारे करण्यात आलेली आहे.
संकल्प एन जी ओ का हमारा एन जी ओ है संकल्प, वो इस भी इस अंतर्राज्यीय जो सामूहिक विवाह सोलह सोलह जून को जो होने वाला है, उसमें अमरावती वासी सबको कोई यानी वो जो नव दाम्पत्य उनको आशीर्वाद देने आना है। आप सब सभी पत्रकार बंधु को ये पत्रकार परिषद लेने का वही एक ही था, क्योंकि इस यानी शादी का ऐसा ही हुआ है कि हमारे पंद्रह बीस दिन पहले ऐसे तीन चार लोग आए हमारे ऑफिस में, यानी हम इसके पहले तो हम बहुत सारे कन्यादान कर चुके हैं, तो तीन चार लोग आए तो हमने सोचा कि इनका एक सामूहिक विवाह थोड़ा करो, उसका रूप इतना बड़ा होगा हमने कभी सोचा नहीं था। आज सत्तर पंचहत्तर के करीब करीब लोग आ गए, सभी समाज के, एस सी है, ओ बी सी है, एन टी है, सभी समाज के लोग हैं। इसके बाद जो बचे हुए हैं हम दिवाली के बाद और एक सामूहिक सोहळा लेंगे।
विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत.